नमस्कार, Rahasya Khoj चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आत्ता सध्या चॅनलवर जो EVM मशीनद्वारे निवडून येऊ शकतो का माणूस, त्याबद्दल मी तुम्हाला माहिती देणार आहे. सोपी साधी माहिती की हे होऊ शकतंय, हे होऊ शकतंय. हे तंत्रज्ञान आहे. तंत्रज्ञान हे विकत भेटतं आणि घेऊ शकतं आहे. साधं म्हणजे आत्ता सध्या मी मोबाईल वापरतो आहे. त्या मोबाईलला ब्लूटूथ जॉईंट आहे, म्हणजे मी 200 मीटरपासून त्याचा वापर करू शकतो आहे. आणि अनेक तंत्रज्ञानामध्ये अनेक हे आहेत, जसं मोबाईलला घडी जॉईंट केल्यानंतर आपण मोबाईलहून खटके दाबल्यानंतर बी मोबाईलवर त्याचा परिणाम होऊन मोबाईल लागतो, चालू होतो किंवा ऐकू शकतो. तर रिमोट, <clears throat> जसं रिमोटसुद्धा आणि गाडीची चावी ज्यांनी उघडलं जातं, लॉक चालू केलं जातं, म्हणजे तंत्रज्ञान खूप मोठं आहे. तर ह्याच्यात भ्रष्टाचार होऊ शकतो आहे आणि कुणाला किती मतांनी आणि कुठं निवडून आणायचं ते माणूस बसून ठरवू शकतो आहे. सरासरी ह्या मशीनद्वारे घोटाळा होत आहे. तरी ह्या मशीनचा वापर आता इलेक्शनमध्ये न करता अगर चांगल्या माणसाला निवडून पाठवायचं आहे आणि हे भ्रष्टाचार मिटवायचा आहे, तर ह्या मशीनचा वापर बंद केला पाहिजे. हे समाजामध्ये परिवर्तन घडविलं पाहिजे. प्रत्येक माणसाचं कर्तव्य आहे की ह्या समाजामध्ये क्रांती घडवून आपला हक्क मांडायचं आणि आपलं लोकशाही मार्ग जो आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आहे तो मान्य करायचा. हे 2च मिनटात आजपासून कुणाच्या लक्षात आलं नसेल की TV mobile, आपलं TV आता मोबाईलला सुद्धा जॉईंट आहे. तर EV मशीनला जॉईंट करून त्याला हॅक करून, हॅकर आहेत म्हणतात, का होऊ शकत नाही? हे पूर्णपणे सत्य आहे आणि हे इलेक्शन परत घेतलं पाहिजे. आणि जो पुढारी हे करून निवडून आलेले आहेत परळीमधून, जो आहे नाव त्यांचं धनंजय मुंडे, अनेक ते आलेले आहेत का नाही माहिती नाही निवडून, पण ते चर्चेचं नाव आहे की अशा पद्धतीने त्यांनी हे घोटाळा करून व अनेक महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी घोटाळे करून लोक पैशाच्या जीवावर व सत्तेच्या व गुंडगिरीच्या जीवावर निवडून आलेले. माझी तर ही राष्ट्रपतीला विनंती आहे की हे पूर्ण महाराष्ट्र शासनचे विधानसभा निवडणूक रद्द करून परत निवडणूक घेण्यात यावी व सर्वसामान्याला न्याय द्यावा. इतकंच थोडक्यातच मी आपलं म्हणणं मांडले. तरी जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. तुम्ही या सर्व जनतेने ह्याच्यावर विचार केला पाहिजे. तरी माझं काही चूक भूल झाली असेल त्याबद्दल मला क्षमा करावं. जय हिंद.